माका तर वाटता सर्दी नाही माझ्या पाचवीकच पुजलेली आहे. अहो थोडासाच भिजलो होते त्या दिवशी. थोडासा म्हणजे केवढा, तर शाळेत सोडूक गेले, जाताना काय पाऊस इलो नाही, माका वाटलं नाही पडायचो म्हणून, आणि येताना बघताय तर रिमझिम रिमझिम पाऊस पडूक लागला. आणि किती वेळ पडलो असो, घराकडे पोचापर्यंतच पडलो, थोडंसंच पडलो, पण त्याच्यातच भिजले आणि दुसऱ्या दिवशी आजारी पडले. म्हणजे त्याच दिवशी पडले, संध्याकाळी घरी इलय आणि जे काय शिंकांवर शिंका येऊक लागल्या, 7-8 शिंका लागोपाठ. काय झालता की पोरग्यांका पण बरा नव्हता, चेडवांका पण झाली होती ना सर्दी, आईंका पण झाली, त्याच्यामुळे एकाची दुसऱ्याक, दुसऱ्याची तिसऱ्याक, अशी वासन सगळ्यांका सर्दी झाली. सर्दी, ताप, खोकलो ह्या सगळ्याच झाला होता. चेडवांका तर लय खोकलो झालेलो, तिघांका पण, तिघा आजारी होती. राया तर 8 दिवस झाला शाळेतच नव्हता. सर्दी काय माका सहन होत नव्हती, कारण माझी सर्दी कशी हा की ती अडकान राहत नाही, म्हणजे सुकत नाही, माझी गळता सर्दी. माझं एक नाकपुडी किंवा नाक आणि डोळे सारखे त्याच्यातनं पाणी येत राहता, डोळ्यातनं तर सारख्या पाणी गळता. काय काम करूक गेला ना की पहिला तर नाक आणि डोळं पुसायचा आणि नंतर काम करायचा असं होता. मग त्या दिवशी माका लयच सर्दी झाली, डोक्या बिक्या माझा जाम झाला, म्हणून म्हणलं आता संध्याकाळी जरा काढो करून पिते. जास्त काय बनवलंय नाही, तर एक फुलपात्रभर पाणी घेतलंय, त्यात मी थोडीशी चहा पावडर टाकलंय आणि जास्त कडू खाऊचं ना कंटाळा येलेलो म्हणून मग थोडीशी साखर टाकले, किंचितशी साखर टाकलंय आणि 3-4 लवंगा टाकलंय, थोडीशी माझ्याकडे तुळशीची पानं होती ती टाकलंय. आता संध्याकाळची तुळस तोडू शकत नव्हते म्हणून होती घरात पानं थोडीशी, ती टाकलंय. आणि गवती चहा होतो आमच्याकडे, म्हणजे मागे बागेत लावले गवती चहा, तर तो लय झालो होतो. आणि आईने नेमका रविवारी साफ केल्याने, स्वच्छता केल्याने ना बागेची, तर त्यांनी तो छाटल्याने, तो मी आणून ठेवलं होते घरात, पिशवीत भरूनच ठेवले. मग तो टाकलंय थोडंसं गवती चहा आणि 2-4 लवंग वेलची होती हिरवी विलायची, ती टाकले. तुम्ही ना ह्याच्यात दालचिनी पण टाकू शकता, म्हणजे घसो कसो असं हे होता, म्हणजे घसो सुटता जर घसो बसलेलो असत तर. आणि जर तुमका साखर नसत खावची ना तर त्यात थोडंसं गूळ टाकायचो असतो. गुळामुळे कसा गोड पण लागता काढो आणि थोडंसं घसो पण सुटता, घसो पकडलेलो असत तर. आणि नाक पण पॅक होतं ना काय काय वेळेला, तर मग मी काय करते, नाक पॅक झाला माझा होता बऱ्याच वेळेला नाक पॅक होता. काय काय जणांची सर्दी अशी सुकली ना, म्हणजे अडकून राहिली ना की ती नाक पॅक होता. मग अशा वेळेला मी काय करते, एक तर इनहेलर वापरते आणि इनहेलर जर नसला ना तर मग वाफ घेते. आणि वाफ घेऊन पण जर नाही झालं ना मग काय करायचं सांगते, साधं सोपं उपाय की खोबरेल तेल असतं ना आपल्याकडे, तर खोबरेल तेल थोडासा असा नाकात सोडायचा, दोन्ही पुड्यांमध्ये थोडं थोडं 2-2 थेंब, मग सर्दी ना अशी पटकन सुटता आणि नाक पण असं मोकळा मोकळा होता व्यवस्थित. इनहेलरचा कसं असता, इनहेलर सारख्या पण वापरूचा नसता, कारण इनहेलर जर सारखं सारखं वापरला ना तर त्याचा सवय होता. बामाची पण तशीच आहे, विक्स बामाची, त्याचं व्यसन लागतं आपल्या, आणि व्यसन लागणं, कुठल्या पण गोष्टीचं व्यसन लागणं ना ह्या शरीरासाठी खूप घातक असता.
बाम पण सारखं सारखं शरीराक वापरणं खरंच घातक असता. इनहेलरचं पण त्यात पण विक्सच असता इनहेलरमध्ये. तुम्ही वास घेतल्यावर बघा. तर इथं माझा काढा पिऊन झाला, थोडा माका बरा वाटला, घसो पण माझं मोकळं झालं. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केली आणि नंतर मग मी झोपताना वाफ घेतले. मग मी काय केले, तर पाणी गरम करूक ठेवले, एकदम असा कडकडीत पाणी केले. सर्दी झाली ना की नको वाटतं, लई कंटाळता. तर इथं कडकडीत हे बघा एकदम उकळवलंय पाणी आणि ह्याची मी वाफ घेतले. आपण असा पाणी तुम्ही ना शेकायच्या पिशवीत टाकू नका बरं का. शेकायच्या पिशवीत जसं इतकं कडकडीत पाणी टाकलात ना तर पिशवी फाटात आणि तुमका भाजू शकता. मी इथं कसं पातेल्यात पाणी घेऊन वाफ घेतले, तर पातेल्यात पाणी घेतले, झाकण ठेवले त्याच्यावर, म्हणजे पाणी गार होऊ नये म्हणून. आणि असा रग घेतले पांघरूक, म्हणजे कसं असं दडपून एकदम व्यवस्थित घेतली ना वाफ की बरा वाटता. आणि विक्स होता माझ्याकडे, तर विक्सान आता मी चमच्यान त्या पातेल्यात टाकले. जर तुमच्याकडे मशीन असत ना तर मशीनने सुद्धा तुम्ही ही वाफ घेऊ शकता बरं का. लहान मुलांका शक्यतो मशीनने वाफ द्या. माका जमता म्हणून मी त्या दिवशी माझ्या पोरग्यांका पण वाफ दिले, तुम्ही बघितलं असाल मागच्या व्हिडिओमध्ये, त्यांका पण मी अशीच वाफ दिली, पण मी बाम नव्हते टाकले त्यांका. तर डॉक्टरने त्यांका इनहेलरसारखं असं ट्यूब दिली होती, त्याचं पाणी होतं, ते लिक्विड होतं, ते टाकून मी त्यांका वाफ दिलेले. आता हे मिक्स केले व्यवस्थित असं बाम त्या पाण्यात आणि असं पूर्ण झाकून घ्यायचं स्वतः, अजिबात कुठून आतमध्ये किंवा आतली हवा बाहेर आणि बाहेरची हवा आत येऊ द्यायची नाही. आणि एक 5 मिनटं तसाच राहायचा आणि परत डोक्या म्हणजे काढायचा, म्हणजे कसा गुदमरूक व्हायचा नाही, आणि अशी वाफ घ्यायची. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि व्हिडिओ आवडला असाल तर लाईक आणि शेअर करा. एन्जॉय. बघा माझा चेहरा किती सुजला.